मित्रांनो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज साडेचार वाजल्यापासून वातावरणामध्ये भरपूर अशा प्रकारचा बदल झालेला जाणवत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि दोन तीन दिवसापासून आपण बघतो की वातावरणामध्ये प्रचंड उष्णतेची लाट आलेली आहे. त्याचबरोबर आभाळ येत आहे आणि अवकाळी पाऊस येण्याची शक्यता वाटत होती आणि आज त्याचाच परिणाम म्हणून दुपारी साडेचार वाजल्याच्या नंतर सध्या हे वातावरण मी तुम्हाला बीड शहरामधलं दाखवत आहे आणि बीड जिल्ह्यामधलं हे आभाळ भरलेलं आपण बघू शकता आणि गरजण्याचा आवाज देखील प्रत्यक्ष Live आपण ऐकत आहात.
तसं मागील दोन तीन दिवसापासून राज्यामध्ये विविध ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पाऊस येत आहे. तशाच प्रकारचा जोरदार पाऊस आणि खूप भयंकर अशा प्रकारचं वादळी वारा आपण ज्याला म्हणू शकतो, असं वादळी वारं बीड जिल्ह्यामध्ये देखील साडेचार वाजण्याच्या आसपास सुरू झालेलं होतं. सर्वांची खूप फजिती या ठिकाणी ते जोरदार वारं सुटलं तेव्हा झालेली होती. बऱ्याच ठिकाणी घरावरचे पत्रे उडलेले आहेत. कुणी काही काही वस्तू ज्या आपल्या छतावरती ठेवलेल्या होत्या त्या उडालेल्या आहेत. तसेच आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं काही ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी वेगवेगळ्या वस्तू, धान्य असतील किंवा पापड्या वगैरे अशा व बनवलेले पदार्थ असतील ते आपापल्या छतावरती वाळू घातले होते. ते सर्वांची अतिशय धावपळ सर्व वस्तू काढून ठेवण्यासाठी आणि झाकून ठेवण्यासाठी झालेली होती. आणि वारा एवढा जोरात होता की सर्वत्र परिसरामधली धूळ उडून कुठे काही दिसे दिसेनासे झालेले होते. दाट धुक्याप्रमाणे वातावरण तयार झालेलं होतं. आणि समोर आपण जे बघतात हे अशा शेवऱ्यांची मोठमोठी उंच उंच झाडे आहेत, त्यांचे जे शेंगा आहेत ते सर्व वाळलेल्या शेंगा खाली गळून पडलेल्या आहेत. वातावरणामध्ये सर्वत्र धूळ आणि धुलीकण तसेच उडून गेलेला कचरा अशा प्रकारचं भयंकर वातावरण या ठिकाणी तयार झालेलं होतं. हे नारळाचं झाड वाऱ्याच्या दिशेने त्या वाऱ्याला नम्र होऊन जणू काही अभिवादन करत आहे आणि स्वतःचा बचाव करत आहे अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली होती. सर्वत्र धूळ, हा डोंगर सुद्धा व्यवस्थित दिसत नव्हता, एवढं एवढी धूळ होती वातावरणामध्ये. आता वारं शांत झालेलं आहे. पावसाच्या सरी देखील त्या वाऱ्यासोबत येऊन गेलेल्या आहेत आणि आता सध्या सुद्धा वारा आहे, परंतु तो शांत वारा आहे, ज्याला आपण रौद्र रूप म्हणू शकतो किंवा भयंकर अशा प्रकारचा वारा, वादळ, वादळाच्या स्वरूपातला वारा जो होता तो येऊन गेलेला आहे आणि आता वातावरण तसं थोडं शांत झालेलं आहे. आभाळ मात्र गरजत आहे आणि जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी पाऊस पडायला सध्या सुद्धा सुरुवात सुरूच आहे.
आभाळ आलेलं आहे. हे आभाळ गरजू गरजू बरसण्याचं काम, अवकाळी पाऊस पाडण्याचं काम सध्या करत आहे. हे अशा प्रकारचं नैसर्गिक वातावरण की ज्यामध्ये आता आपण हे समोर बघू शकता की या शेतामध्ये आणखीन ज्वारी उभीच आहे. असं बरेच शेतकऱ्यांचं कामं चालू आहे चालू आहेत. कुणाच्या ज्वाऱ्या काढलेल्या आहेत, कुणाचे उभे आहेत, कुणाचे गहू उभे आहेत शेतामध्ये की जे उशिरा पेरलेले आहेत. आता तसं म्हणलं तर या शेतकऱ्यांसाठी हे नुकसानकारकच पाऊस आहे. एक तर शेतकरी बांधव अगोदरच विविध संकटांनी ग्रस्त असतात. शेतीमालांचा वाढलेला खर्च, शेतीमाल पिकवण्यासाठी वाढलेला जो बी बियाणांचा आणि खताचा फवारणीचा खर्च आहे, हे सर्व वाढलेले असताना हे पीक हातामध्ये पडून बाजारामध्ये काय भाव मिळतो तोपर्यंत हे अशा नैसर्गिक आणखीन आपत्ती ज्या येतात त्यामुळे शेतकरी बांधव अधिकच खचून जातात. तर हा जो सध्याचा पाऊस, अवकाळी पाऊस आहे, हा नक्कीच शेतकरी बांधवांसाठी तसा फायद्याचा नाही. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, खूप कडक ऊन पडत आहे, भयंकर उष्णता वाढलेली आहे. अशामध्ये असा जर थोडाफार पाऊस आला, गार वातावरण झालं तर बऱ्याचदा उष्णता कमी होते आणि तो एक दिलासादायक बाब असते. परंतु अशा वातावरणामुळे काय होतं मित्रांनो, शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. विविध फळबागा असेल, आता सर्व आपण बघतो की आंब्याचे झाडं आहेत हे मोहरलेले आहेत, आंब्याला मोहर लागलेला आहे आणि असं हे जोराचं वारं जर आलं, वादळ आलं तर तो सर्व मोहर आंब्याचा गळून पडतो. आता ज्यांनी शेतामध्ये एखादं झाड ठेवलेलं आहे आंबे खाण्यासाठी, जे आपण ज्याला म्हणतो वडिलोपार्जित झाड आहे, जुनं झाड आहे, असे एखादं झाड असेल तर ते साहजिक आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांनी आंब्याची बागच लावलेली आहे किंवा फळबागाची शेती म्हणून आंब्याची शेती फळबाग केलेली आहे आणि अशा ज्या जोराच्या वादळामुळं, वाऱ्यामुळं जर त्या आंब्याचा सर्व मोह जर निघून गेला तर त्या बांधवांचं खूप नुकसान होतं. कारण वर्षभर त्यांनी, आता आंबा हे काय पीक सहा महिने येणारं पीक नाही, फळ येणारं नाही आंब्याचं, ते वर्षालाच फळ येतं आणि वर्षभर वाट पाहायची आणि आलेलं फळ हातातोंडाशी आलेला घास जर असा वादळामुळे निघून जाणार असेल तर त्या शेतकरी बांधवांसाठी तसं हे खूप म्हणजे नुकसानकारकच बाब आहे. आणि आपण बघताय की आता सध्या गरजण्याचा आवाज किती येतोय आपल्याला ऐकू येत असेल.
ग म्हणजे या वर्षीचा पावसाळा असा होता की पावसाळ्यामध्ये अपेक्षा होती की खूप पाऊस पडावा, गरजावं, विजा चमकाव्यात, परंतु तसं वातावरण झालं नाही मित्रांनो. पावसाळ्यामध्ये जणू काही जपून जपून एखादी वस्तू आपण संपणारी वस्तू वापरतो, तशा प्रकारे पावसाने निसर्गाने वागणूक दिलेली आहे सर्व शेतकरी बांधवांना. आणि आता आवश्यकता नाही सध्या, तर आवश्यकता नसताना असा खूप गरजू गरजू पाऊस पडायला लागलेला आहे मित्रांनो. कालच रात्रीच मी माझ्या एका मित्रांना फोन केला होता. त्याच्या याच्या पाठीमागं याच्या अगोदर एक Live व्हिडिओ केलेला आहे पहा मी तो त्यांच्या शेतामधला टरबुजाच्या शेतीचा. त्यांच्याशी मी बोलणं केलं होतं रात्री फोनवरती की बाबा विकले का टरबूज वगैरे, तर त्यांनी सांगितलं की दोन तीन दिवसापासून काय झालेलं आहे, वातावरण थोडं ढगाळ झालेलं आहे, उष्णता कमी झालेली आहे. कारण दुपारपर्यंत उष्णता असते, दुपारून थोडं हे आभाळ फिरलं की उष्णता टेम्परेचर कमी होतं. त्याच्यामुळं झालेलं का काय आहे, टरबुजाचा मार्केटमधला बाजारभाव देखील कमी झाला आहे मित्रांनो. एक सोळा तारखेला मी त्यांना भेटायला गेलेलो होतो, तेव्हा त्यांच्यासोबत चर्चा केली होती. तेव्हा मार्केटमध्ये बा टरबुजाचा बाजारभाव प्रति किलो दहा ते बारा रुपये जागेवर शेतकऱ्यांना व्यापारी येऊन मागत होते टरबूज. दहा ते बारा रुपये किलोने जागेवर शेतकऱ्याकडून माल व्यापारी खरेदी करीत होते. मग व्यापाऱ्यांना तो बाजारामध्ये गेल्यानंतर आणखीन जास्त मिळत असेल. परंतु मग रात्री त्यांच्यासोबत चर्चा केली असं त्यांनी असं सांगितलं की ह्या वातावरणामुळे थोडा भाव कमी झालेला आहे आता. आणि मग अशा प्रकारे परिणाम सर्वच शेतकरी बांधवावर अशा अवकाळी पावसाचा होत आहे. असे अनेक संकटं शेतकरी बन बांधवावर आपल्या येत असतात. तसेच प्रकारचं हे आजचं एक नैसर्गिक संकटच आहे. आता ज्या त्या भागामध्ये वेगवेगळे शेतकरी बांधव वेगवेगळे पिकं घेत असतात. आता आमच्या भागामध्ये अशा प्रकारचे ज्वारी, गहू असे पिकं सध्या आहेत. काहींचे काढणी झालेली आहे, हार्वेस्टिंग झालेली आहे, काहींचे राहिलेले आहे, काहींच्या फळबागा आहेत. आता आंब्याचं मी तुम्हाला सांगितलं तशा प्रकारचं नुकसान होऊ शकते. तर हे पहा, असं भयंकर रौद्ररूप आज निसर्गाने धारण केलेलं आहे. परंतु नक्कीच हे निसर्गाने धारण केलेलं रौद्ररूप जे आहे ते शेतकरी बांधवांसाठी हानिकारक आहे. तर आपण निसर्गाकडे, निसर्ग हाच सर्वात मोठा, ज्याला आपण म्हणू ईश्वर आहे, तारणारा आणि मारणारा देखील तोच आहे.
महात्मा फुले म्हणायचे, निर्माता, त्राता आणि संहारकर्ता अशी जी शक्ती आहे ती म्हणजे निसर्गशक्तीच आहे. या निसर्गशक्तीकडे आपण प्रार्थना करूयात की अशा प्रकारे आमच्या शेतकरी बांधवांचं नुकसान होईल अशा प्रकारचं रूप निसर्गाने कोणतंही दाखवू नये आणि आधीच विविध अडचणीने संकटामध्ये पिंजलेल्या आमच्या शेतकरी बांधवांवर दया दाखवून त्यांच्या शेतीचं, पिकांचं निसर्गानेच एक निर्माता, त्राता आणि संहारकर्ता म्हणजे ईश्वर हा निसर्गच आहे. या निसर्गाने सर्व शेतकरी बांधवांना तारावं, कारण बाकी तर शेतकरी बांधवांना तारण्यासाठी कोणीच नाही. कारण बाजारात गेलो की बघतो लठ्ठ गेले लठ्ठ पगारवाला देखील म्हणतो, भाजीपाल्याचे भाव करतो तो सुद्धा. आणि इकडे हॉटेलमध्ये वगैरे जाऊन मस्त किती पण रुपयाचे, जाऊ दे आता म्हणणं बोलणं योग्य नाही, खूप त्यांच्याच पैशाची ते करतात मौज मज्जा, आपण नाही म्हणू शकत काही. परंतु शेतकरी बांधवांच्या मालाला कष्ट त्यांचे बघत नाहीत. बऱ्याच लोकांचे शेत आईवडील शेती कर शेती करत असतात, त्यांच्या मुलांना शिकवतात, ती मुलं शिकतात, वेगवेगळ्या कंपन्यामध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल, गव्हर्मेंट सेक्टरमध्ये असेल, नोकऱ्याला लागतात. आणि असे सुद्धा बांधव जेव्हा शेतकरी बांधवांकडून काही माल खरेदी करायचा असतो तेव्हा त्या ठिकाणी जाऊन बार्गेनिंग करतात. खेद वाटतो. आपले आईवडील आपल्या आईवडिलांचं कष्ट त्या ठिकाणी त्यांनी विचार करायला पाहिजे की हे पीक पिकवण्यासाठी किती ख खर्च येतो, काय होतं आहे, आणि त्या पिकांची आपण एवढी क्षुल्लक कवडीमोल किंमत करतो आणि अनावश्यक ठिकाणी ज्या ठिकाणी गरज नाही त्या त्या ठिकाणी आपण किती पण पैसा जाऊन उधळवतो. हे असं शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये किंमत करणारे लोक नाहीत कष्टाची. म्हणून निसर्गाकडेच आपण प्रार्थना करूयात की निसर्गाने शेतकरी बांधवावरती दया दाखवावी आणि असे अवकाळी पाऊस थांबवावा. होतील थोडे उन्हाळ्यामध्ये हाल, परंतु परत जूनमध्ये आकाशा ह्याच आकाशाकडं डोळे लावून बघण्याची वेळ येणार नाही. अनुभव आहे आपणा सर्वांना की अशा वेळी खूप पाऊस होतो. गेल्या वर्षी पण अख्खा उन्हाळा पावसाळ्यातच पावसाळा असल्यासारखाच होता, परंतु जूनमध्ये काही वेळेवर पाऊस आला नाही. फार जुलै ऑगस्ट उघडला, त्याच्यामुळे रब्बीची पिकं पण काही चांगली आलेली नव्हती, लेट आणि कमी पावसामुळे. तर पुन्हा एक बार आपण निसर्ग देवतेकडं नम्रपणे एक दया मागूयात की अशा प्रकारचा जो रौद्र रूप आहे ते निसर्गाने दाखवू नये आणि शेतकरी बांधवांना आणखीन आर्थिक त्याचप्रमाणे इतर सर्व संकटामध्ये पाडू नये.
अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.